Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मस्त फ्रेश वगैरे झाली आणि माझी घरातली साफसफाई झाली. आता बाहेरचं ओटान ते साफ करायचं आहे. आणि आज आहे भागवत एकादशी. तर भागवत एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यासाठीच आम्ही लवकर उठले, कारण की आम्हाला भगवद्गीतेचं पारायण करायचं आहे. तर चला, मस्त झाडझूड करून घेते बाहेरची. आणि बाहेर बघा किती अंधार आहे, अजून पण सहा वाजले तरी पण खूप खूप अंधार आहे. तर चला, घेते पटपट आवरून. काळून भाकर खाल्लीच नाही वाटतं.
नाही ना.
ते बा ना तशीच ठेवले. मस्त झाडझूड तर झाली, आता देवपूजा करून घेते. मस्त तुळशी मातेला पाणी वगैरे घालून घेते. तर तर मस्त कॉफी बनवली आमच्यासाठी.
पश्यामि त्वादीप्तहुताशवक्त्रं सत्तेजं विश्वमिदं सनन्तम्.
तर चला, आत्ताच आमचं पारायण वगैरे झालंय आणि आता मी आमच्यासाठी फराळाचं बनवते.
हॅलो.
काय चालू आहे? तर सिद्धून मी आता इथं करते फराळाचं. तुला आवडतं फराळ?
हम्म. माझं फेवरेट आहे.
सावरून घेते, सावरून घेते ना ते. खुश.
आणि नानी आजी
पपई खाते.
पपई खाऊ राहिला, कारण की आम्हाला दोघीला पपई आवडत नाही. तुला पण नाही आवडत ना? मस्त. तर ऑनलाईन कायचं फिल्टर?
हं? जाऊ दे तुम्हाला.
काय सांग ना.
पाण्याचं, पाण्याचं.
फिल्टर पाण्याचं.
मला काही समजत नाही, जाऊ द्या.
मग तू समजून सांग ना आम्हाला. हे बघा, मस्त रांगोळी वगैरे तर झाली काढून आणि खूपच मस्त रांगोळी काढली. कमेंट करून सांगा तुम्ही, तुम्हाला आवडली असेल तर. तर मग काय प्लॅन आहे तुमचा हॅपी न्यू इयरचा?
काहीच प्लॅन नाही.
अहो, मी तुमच्या संग बोलते थोडंसं, मला पण हे द्या, वेळ द्या.
नाही ना काही.
तुम्ही फोन पाहू राहिले, आज उलट राहतं का?
हां. नाही काही.
थोडासा वेळ देत जावा.
हां, बोला.
नवीन वर्षाचा काय प्लॅन आहे? कुठं फिरायला जायचंय का? काही असं हे केलंय का?
काहीच प्लॅन नाही.
मग काही संकल्प नाही केला का नवीन वर्षाचा?
नाही केला अजून.
काहीतरी केला असेल ना?
केला तरी काय सांगू मी?
मला
नाही सांग, तुला सांगेन ना, ब्लॉगमध्ये काय सांगू?
अच्छा,
संकल्प सांगायचे नसते रे, पूर्ण झाले मग सांगायचं असतं.
पूर्ण झाला. सांगशाल का तुमचा संकल्प ब्लॉगमध्ये?
हम्म. सांगाल ना.
ओके, मला नाही वाटत सांगशाल.
नाही तर नाही.
तुमचे डोळे थोडेसे घारे घारे वाटत आहे मला आज.
ओके. नका नजर माझ्या डोळ्याला.
ते बद लहान पोराचं कसं राहतं ना, जसं जसं वय वाढतं तसं त्याचा कलर बदलतो, तो ते चेंज होतं.
ए तिकून ये, भुकल तुझ्यावरती
तसं मला तुमच्यामध्ये एक एक चेंज वाटतंय. अहो
खालतून ये ना, भुकल तुझ्यावरती. कुठं आहे?
ती काळूला घाबरत नाही अशी पण, तो भाकर खातोय वाटतं. हम्म तर गोला पण आली आता,
तुला दे फरळ.
सिद्धू आली होती.
फरळ आहे का ग सिद्धू? फरळ आहे का? अगं टाक.
अहो काय खेळू राहिले बाई?
मग पारलंय ना पाणी.
मग जाऊ द्या, पडू द्या.
नाही आम्हाला करू द्या ना.
काय करू द्या ना.
अरे हाय मग आलं, मग आलं, धर, धर.
अय राहू द्या ना मग त्याच्यात पाण्यात काय होतं त्याला
माझी बारी आहे. माझी बारी.
एवढा काय.
दे ना माझी बारी आहे.
तर आज आमच्या अहोंचं चालू आहे झाडांना पाणी घालायचं काम. किती दिवस झाले हो पाणी घातलं नव्हतं?
भरपूर दिवस झाले.
खूप दिवसापासून चाललंय घालायचं घालायचं पाणी, पण काही टाइमच भेटत नव्हता. तर आज फायनल त्यांनी थोडासा टाइम काढलाय आणि पाणी घालायला सुरुवात केली.
ए लड़की,
आणि या वैजयंती मालाचे मणी पण तयार झाले, ते मणी पण ते
बाजूला येतो चल.
ए लड़की हम वाली हे इतना वट्टा साफ कर दे.
पण तोडायला लागतील. को
और नहीं तू तू आसन काम वाली नहीं तू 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 मग माझ्या नंतर तू.
तर माझं आत्ताच झाडांना पाणी वगैरे घालून झालंय आणि मी आले मिरच्या तोडायला. फ्रेश फ्रेश आमच्या शेतामध्ये मिरच्या आहे, म्हटलं चला घेऊन येऊ, कारण की रात्री मला खिचडीसाठी मिरच्याच नव्हत्या राहिल्या. म्हटलं चला आज काय बनवायची खिचडी, म्हणजे फराळाचं काय बनवायचं. तर चला आता मी आमच्या सगळ्यांसाठी मस्त ते, तर आज मला भगरीचे धिरडे बनवायचे आणि सोबतच झिरकं. झिरकं तर झालंय बनवून आणि धिरडे बनवते इथं. तर यांचे धिरडे खाऊन पण झाले, कसे झाले मला सांगा बरं, आवडले का?
छान झाले. हम्म.
धिरडे जास्त आवडले का झिरकं?
झिरक.
ओके.